बावीस वर्षीय तरुणी बुरखा घालून कॉलेजवरून घरी येत असताना एका अज्ञात इसमानं तिचे खूप दिवसापासून पाठलाग केलं. त्याने कित्येक वेळा तिला आपल्यासोबत संबंध ठेवायला तयार हो अशी धमकी देत होता. अठ्ठावीस ऑगस्टच्या सकाळी तरुणी कॉलेजला गेली. सर्व लेक्चर संपवून घरी येत असताना एका पस्तीस वर्षीय इसमानं तिचं प्रायव्हेट पार्टच. पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा. बावीस वर्षीय तरुणी दिसायला अतिशय सुंदर होती. ती आपल्या आई वडिलांना दोन नंबरची मुलगी होती. ती शिक्षणात खूप हुशार होती. तिने कॉलेजमध्ये सायन्स विषयातून प्रथम क्रमांक पटकावला होता. ती खूप हुशार असल्यामुळं तिला मुस्लिम असूनही स्कॉलरशिप मिळाली होती. ती दररोज न चुकता पायी दोन किलोमीटर दूर कॉलेजमध्ये येत होती. शिक्षणात तिची मोठी बहीण तिला मदत करत होती. त्यांच्या शाळेत कार्यक्रम सुरू असताना ती काही काम निघाल्यानं घरी निघाली. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, घरी येत असताना शहराच्या अगदी जवळच काही घरे व गाड्या थांबलेल्या आहेत. याच वेळी एक व्यक्ती आपल्या लहान मुलाला पुढे बाईकवर बसवून तरुणीच्या दिशेने आला आणि चालत्या बाईकवरून तरुणीचे स्तन इतक्या गडबडीत व जोरात ओढून तो वेगाने निघून जातो. यावेळी तरुणी खूप घाबरली होती. ती न थांबता लगेचच तिथून निघून जाताना दिसते. अशा घटना दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. त्यामुळे भगिनींनी सावध राहा. कोणी असं करत असेल तर लगेचच जवळच्या निर्भय पथकाला संपर्क साधा. आपला जीव व इज्जत वाचवा. शक्य असेल तर कराटे, कुंफू, बॉक्सिंग वगैरे शिकून घ्या आणि स्वतःची सुरक्षा स्वतःच करा.